जुनी गोष्ट जी अजूनही मनात जिवंत आहे. पावसाचा तो जुना वास आजही तसाच आहे. ओल्या मातीचा, जुन्या कागदाचा आणि आठवणींचा. खिडकीतून बाहेर पाहताना अचानक मन मागे गेलं, खूप मागे, जिथे वेळ थांबलेला आहे, पण भावना अजूनही चालू आहेत. ती एक जुनी गोष्ट जी कधीच पूर्ण झाली नाही, पण कधी संपलीही नाही. त्या काळात मोबाईल नव्हते. ऑनलाईन असणं म्हणजे खरंच समोर असणं. संवाद म्हणजे डोळ्यात पाहून बोलणं आणि प्रेम म्हणजे रोज दिसणं. ती कॉलेजच्या लायब्ररीत बसलेली असायची. नेहमी खिडकीजवळ, केस खांद्यावर विसावलेले, हातात पुस्तक, पण डोळे कुठेतरी हरवलेले. मला आजही आठवतं, मी तिला पहिल्यांदा पाहिलं तेव्हा काहीच विशेष वाटलं नव्हतं. पण दुसऱ्यांदा पाहिल्यावर लक्षात आलं, ती नजरेत नव्हे, मनात उतरते. ओळख हळूहळू झाली. पहिलं हाय, मग छोटं हसू आणि मग बोलण्यात न सांगितलेल्या गोष्टी. ती फार बोलकी नव्हती, पण ऐकताना पूर्ण मन लावून ऐकायची. माझ्या प्रत्येक वाक्याला तिच्या डोळ्यातून उत्तर मिळायचं. एकदा तिने विचारलं होतं, लोक एवढं प्रेम का करतात? मी हसलो होतो, पण उत्तर दिलं नव्हतं, कारण मला कळलंच होतं, ते उत्तर तीच आहे. त्या दिवसात प्रेम मोठ्या शब्दात नव्हतं, ते लहान क्षणात
एकत्र चहा, पावसात भिजलेले हात.
काळजी. ती नेहमी म्हणायची, आपण जास्त पुढचं विचार करू नये. आणि मी नेहमी पुढचं स्वप्न पाहायचो. पण प्रत्येक जुनी गोष्ट गोड नसते. काही गोष्टी वेळेआधी तुटतात. तिच्या घरच्यांना हे नातं मान्य नव्हतं. माझ्या स्वप्नांना अजून पाय नव्हते आणि तिच्या आयुष्याला निर्णयाची घाई होती. एक दिवस ती शांत होती, खूप शांत. ती म्हणाली, आपण थोडं थांबूया. मी समजलो होतो, थांबूया म्हणजे हळूहळू दूर जाऊया. शेवटची भेट अजूनही आठवते. पावसात नाही, पण कोरड्या डोळ्यात ती म्हणाली, कदाचित पुढच्या जन्मी. मी काहीच बोललो नाही, कारण काही गोष्टी शब्दांनी नाही, मौनाने स्वीकारायच्या असतात. ती निघून गेली आणि माझ्या आयुष्यात एक मोठी पोकळी राहिली. वर्ष गेली, लोक बदलले, मीही बदललो, पण काही आठवणी त्या काळाच्या पलीकडे असतात. आजही कधी पावसात भिजलो की, आजही कधी जुनी पुस्तक उघडली की ती लायब्ररी, ती खिडकी, ती नजर, सगळं परत येतं. कधी कधी वाटतं, ती आनंदी असेल का? तिला माझी आठवण येत असेल का? की मी फक्त एका जुन्या गोष्टीत अडकलो आहे? पण मग स्वतःलाच समजावतो, काही लोक आयुष्यात येतात राहण्यासाठी नाही, आठवण बनण्यासाठी. आज ती समोर आली तरी कदाचित आपण ओळखीचे नसू, पण मनात ती अजूनही तशीच आहे. ती जुनी गोष्ट आजही नवीन वाटते, कारण काही प्रेमकथा कधीच जुन्या होत नाहीत. ही गोष्ट तुझ्याबद्दल आहे, माझ्याबद्दल आहे, आपल्यासारख्या प्रत्येकाबद्दल आहे, ज्याचं प्रेम अपूर्ण राहिलं पण मन मात्र आजही भरलेलं आहे. जुनी गोष्ट होती, पण तीच माझी सर्वात खरी गोष्ट होती. तर कशी वाटली कथा नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट करायला विसरू नका.